आपण आपला भूतकाळ कसा समजून घेतो? म्हणजे नुसत्या गोष्टी ऐकून, पण मग त्या गोष्टींमागे काहीतरी आधार असतो ना?
अगदी.
तर आज आपण बघणार आहोत की प्राचीन भारताचा इतिहास समजून घेण्यासाठी इतिहासकार नक्की कशा प्रकारच्या पुराव्यांवर अवलंबून असतात.
हो, आणि हे जे पुरावे आहेत ना, ते मुख्यत्वे तीन प्रकारचे म्हणता येतील. एक म्हणजे भौतिक वस्तू किंवा वास्तू.
हां.
दुसरे म्हणजे लिखित साधनं, म्हणजे जे काही लिहून ठेवलंय ते. आणि तिसरं म्हणजे मौखिक परंपरा.
बरोबर.
म्हणजे वस्तू, लिखाण आणि
पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या गोष्टी.
अगदी.
आणि ह्या तिन्हींना एकत्र आणून त्यांची चिकित्सा करूनच आपल्याला इतिहासाचं एक अ, शक्य तितकं खरं चित्र उभं करता येतं.
चला तर मग सुरुवात करूया भौतिक साधनांपासून. म्हणजे ज्या वस्तूंना आपण हात लावू शकतो, जुनी भांडी असतील, खापराचे तुकडे.
हो, दागिने, हत्यारं, नाणी.
हो ना, या सगळ्या वस्तूंमधून काय कळतं आपल्याला?
हां.
म्हणजे त्यांची बनावट वगैरे बघून विशिष्ट प्रकारची रंगीत खापरं सापडली तर ती एका ठराविक काळाशी किंवा संस्कृतीशी जोडलेली असू शकतात.
अच्छा.
नाणी घ्या. नाण्यांवरून फक्त व्यापार कळतो असं नाही, त्यावरील चिन्ह, लिपी, धातू यावरून राजा कोण होता, त्याची आर्थिक परिस्थिती कशी होती.
साम्राज्य किती पसरलं होतं हे पण कळू शकतं.
बरोबर, अगदी. आणि कधीकधी तर काय होतं, इथे बनलेली वस्तू परदेशात सापडते किंवा तिकडची नाणी इथे मिळतात. त्यातून त्यावेळचे आंतरराष्ट्रीय संबंधसुद्धा लक्षात येतात.
कमाल आहे. आणि मला ती जळालेल्या धान्याची गोष्ट खूप इंटरेस्टिंग वाटली होती. धान्य तर नाशवंत असतं, मग त्याचे कण कसे काय टिकतात?
हम्म, गंमत अशी आहे की धान्य भाजून वापरताना किंवा अपघाताने जळाल्यावर त्याचे जे कण असतात ते जळक्या अवस्थेत हजारो वर्ष टिकू शकतात.
काय सांगताय?
हो, आणि मग प्रयोगशाळेत तपासल्यावर कळतं की ते लोक नेमकं कोणतं धान्य पिकवत होते, काय खात होते. म्हणजे आहाराची कल्पना येते.
म्हणजे अगदी छोट्या कणामधून एवढी माहिती?
हो, आणि या वस्तूंसोबतच किल्ले, लेणी, स्तूप अशा मोठ्या वास्तू पण भौतिक साधनेच आहेत. त्यावरून समाजाची रचना, त्यांच्या श्रद्धा, संरक्षण व्यवस्था या सगळ्याची कल्पना येते.
बरं, आता वळूया लिखित साधनांकडे, म्हणजे अक्षरं, लिपी वगैरे. पण हे सगळं विकसित व्हायला तर हजारो वर्ष लागली असतील ना? सुरुवातीला कदाचित चिन्ह असतील.
अगदी. सुरुवातीला चिन्ह, प्रतीकं, मग हळूहळू लिपी विकसित झाली. आणि मग लोक कशावर लिहायचे? तर खापरांचे तुकडे, कच्च्या विटा, झाडांच्या साली.
हो, मी ऐकलंय काश्मीरमध्ये भूर्ज वृक्षाच्या साली वापरल्या जायच्या, ती भूर्जपत्र.
बरोबर, भूर्जपत्र. शिवाय राजे लोक आपल्या आज्ञा, दान वगैरे दगडावर कोरायचे ते शिलालेख किंवा तांब्याच्या पत्रांवर ते ताम्रपट.
म्हणजे हे सगळे सरकारी दस्तऐवज झाले एक प्रकारे.
हो, पण फक्त तेवढंच नाही, लिखित साधनांमध्ये खूप विविधता आहे. धार्मिक ग्रंथ आहेत, वेद, जैन आणि बौद्ध साहित्य, पुराणं, मग महाकाव्य आहेत, रामायण, महाभारत, नाटकं, काव्य, व्याकरण ग्रंथ सुद्धा महत्वाचे आहेत.
अच्छा. म्हणजे एकाच काळातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या लेखनातून वेगवेगळी माहिती मिळत असणार.
कधीकधी तर विरोधाभास पण असेल.
नक्कीच असू शकतो. म्हणूनच चिकित्सा महत्वाची. राजाच्या शिलालेखात एक गोष्ट सांगितलेली असेल तर प्रवाशाच्या वर्णनात काहीतरी वेगळं चित्र दिसू शकतं.
हं.
उदाहरणार्थ सम्राट अशोकाचे शिलालेख घ्या. त्यातून त्याचा धम्म म्हणजे काय, त्याचं प्रशासन कसं होतं हे थेट समजतं. ही माहिती इतर साधनात इतकी स्पष्ट मिळत नाही.
बरोबर आहे. आता तिसरा प्रकार मौखिक साधनं, म्हणजे ज्या गोष्टी लिहिल्या गेल्या नाहीत पण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पोचल्या, गाण्यांमधून, कथांमधून.
अगदी. ओव्या, लोकगीत, लोककथा याचे कर्ते कोण हे माहीत नसतं आपल्याला, पण त्या पिढ्यांना पिढ्या चालत आलेल्या असतात.
जसं ते उदाहरण दिलं होतं, पांडुरंग पिता रुक्मिणी माझी बया, किंवा उज्जैनीच्या विक्रमादित्यची गाणी, गोष्टी.
बरोबर. याचं महत्त्व काय आहे तर ज्या भावना, ज्या रूढी, ज्या परंपरा मोठ्या ग्रंथांमध्ये किंवा शिलालेखांमध्ये सापडत नाहीत, त्या या लोकसाहित्यातून, मौखिक परंपरेतून आपल्याला कळतात.
म्हणजे सामान्य माणसाचं जगणं त्यात जास्त डोकावतं.
हो, आणि गंमत म्हणजे वेद किंवा बौद्ध, जैन साहित्यसुद्धा सुरुवातीला हजारो वर्ष मौखिक परंपरेनेच टिकवून ठेवलं होतं.
पाठ केलं जायचं.
अच्छा, ते लिहिलं गेलं ते नंतर.
हो, खूप नंतर लिहिलं गेलं, पण आजही त्यांची पठणाची परंपरा आहे जी त्यांचं मौखिक मूळ दाखवते. त्यामुळे इतिहास लिहितानाही मौखिक साधनं सुद्धा विचारात घ्यावी लागतात.
पण मग एवढी सगळी साधनं आहेत आपल्याकडे, भौतिक, लिखित, मौखिक, पण यांचा वापर करताना काळजी घ्यावी लागते असं मगाशी म्हणाल होतात. म्हणजे फक्त जुना आहे म्हणून खरं मानायचं नाही. अगदी बरोबर. चिकित्सा म्हणजे क्रिटिकल अनालिसिस फार महत्वाचं आहे. कोणताही पुरावा मिळाला की तपासायला लागतं, हा कोणी तयार केला, का केला, कधी केला, त्याचा हेतू काय होता.
हम्म.
आणि मग एका साधनातून मिळालेली माहिती दुसऱ्या साधनातल्या माहितीशी पडताळून पाहावी लागते. त्यात काही विसंगती आहे का हे बघावं लागतं.
म्हणजे क्रॉस चेकिंग करावं लागतं.
हो, अगदी. याच चिकित्सक वृत्तीतून इतिहासाचं एक अधिक विश्वसनीय, अधिक समग्र चित्र आपण उभं करू शकतो.
पर थोडक्यात सांगायचं तर वस्तू आणि वास्तू, लिखित पुरावे आणि मौखिक परंपरा या तिन्ही प्रकारच्या साधनांचा एकत्र आणि चिकित्सकपणे अभ्यास केला तरच प्राचीन भारताचा इतिहास आपल्याला नीट समजू शकतो.
आणि हे समजून घेणं पण महत्वाचं आहे की इतिहास म्हणजे फक्त राजे, लढाया आणि तारखा नव्हेत.
नाही, नक्कीच नाही.
तर तो भूतकाळातल्या माणसांच्या जगण्याचे वेगवेगळे पैलू अशा अनेक पुराव्यांच्या तुकड्यांना जोडून समजून घेण्याचा एक प्रयत्न आहे.
बरोबर. पण इथे एक विचार मनात येतो की एवढे सगळे पुरावे वापरूनही त्या काळातल्या अगदी सामान्य माणसाच्या आयुष्यातल्या अशा कोणत्या गोष्टी असतील, कोणत्या भावना, कोणते अनुभव असतील ज्यांची नोंद कुठेच झाली नसेल?
हम्म.
म्हणजे कोणते आवाज आजही आपल्यापर्यंत पोहोचले नसतील, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरंच.